नमस्कार, हे आहे गोंदेश्वर महादेव मंदिर. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्याच्या ठिकाणी असणारे हेमाडपंथी शैलीत बांधलेले आणि अतिशय सुंदर कोरीव काम असणारे हे महादेवाचे मंदिर आहे. या ठिकाणी मुख्य शिवमंदिर असून त्या ठिकाणी महादेवाची पिंडी आहे, तर परिसरामध्ये इतर 4 उपमंदिरे आहेत. त्यामध्ये विष्णू, गणपती, पार्वती आणि सूर्य मंदिर आहे. याशिवाय नंदी मंडप आणि सभामंडप देखील आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे महादेवाच्या पिंडीवरील अभिषेकाचे पाणी मकरमुखातून बाहेर पडते. मकरमुख म्हणजे मगरीचे मुख. आपण अनेक मंदिरे पाहतो, त्या ठिकाणी बहुतांश वेळा अभिषेकाचे पाणी हे गोमुखातून बाहेर पडते, परंतु हे मंदिर 12व्या शतकात बांधलेले आहे. 13व्या शतकापासून पुढे मंदिरांमध्ये गोमुख निर्माण करण्याची पद्धत सुरू झालेली दिसून येते. या मंदिराची निर्मिती 12व्या शतकामध्ये यादव राजवंशातील राजांनी केली. अतिशय विशाल परिसर असणारे हे शिवमंदिर आहे आणि अप्रतिम अशा कोरीव कामाने सजलेले असे हे मंदिर आहे. या ठिकाणी उपमंदिरांमध्ये सूर्यमंदिर असल्या कारणाने रथसप्तमीच्या दिवशी या ठिकाणी भाविकांकडून सूर्यपूजन देखील केले जाते. दख्खनच्या पठारावरील मंदिरं सहसा आपल्याला काळ्याशार पाषाणामध्ये दिसतात, परंतु हे मंदिराचा पाषाण मात्र काळेशार नसून त्या ठिकाणी त्या मंदिराला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त होतो. या ठिकाणच्या एका मंदिरामध्ये आपल्याला छत दिसून येत नाही. या ठिकाणी आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिराची आठवण होते. अतिशय सुंदर असं हे शिवमंदिर सर्वांनी निश्चितच एकदा तरी पाहायलाच हवे. धन्यवाद.